जय विद्यार्थी मित्रांनो, LAKSHYA KHAKI VARDI या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे वर्ग आणि वर्गमूळ. तर मित्रांनो, हा गणितामधील खूप महत्त्वाचा भाग आहे. आता याबद्दल आपण जाणून घेऊया की वर्ग आणि वर्गमूळ कसे काढतात, त्यावरील गणिते, त्याची काढण्याची सोपी पद्धत. तर मित्रांनो लक्ष द्या, याबद्दल आपण थोडी जनरल माहिती बघूयात. तर वर्ग आणि वर्गमूळ मित्रांनो, वर्ग म्हणजे काय मित्रांनो, ज्या संख्येला त्याच संख्येने गुणले असता, उदाहरणार्थ मित्रांनो 5 गुणुले 5, ज्या संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा गुणाकार म्हणजे त्या संख्येचा वर्ग होय मित्रांनो. म्हणजे उदाहरणार्थ 25, तुम्ही बघू शकता 6 गुणुले 6, 6 6 36, 11 गुणुले 11, 121. हा जे सर्व आलेले आहेत मित्रांनो, हे त्या संख्येचे काय मित्रांनो वर्ग आहेत. म्हणजे ज्या संख्येने त्याच संख्येला गुणले असता येणारा गुणाकार म्हणजे त्या संख्येचा वर्ग होय. वर्गमुळाचे काही नियम आहेत मित्रांनो. वर्गमुळामध्ये मित्रांनो ज्या संख्येच्या एकक स्थानी 2, 3, 7 आणि 8 हे अंक ज्या गुणाकाराच्या एकक स्थानी असतील किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी असतील त्या संख्या कोणत्याच संख्येचा वर्ग नसतो. क्या मित्रांनो, त्या कोणत्याच संख्येचा वर्ग नसतो. वर्गमुळाचं चिन्ह मित्रांनो, तुम्ही चिन्ह लक्षात ठेवा. हे चिन्ह जर आलेलं असेल गणितांमध्ये तर आपल्याला वर्ग किंवा वर्गमूळ याबद्दल विचारलेलं आहे. हे आहे मित्रांनो वर्गमुळाचं चिन्ह. यामध्ये एखादी संख्या आपल्याला दिली जाते, ते आपण आता पुढे बघूयात. हे काय मित्रांनो चिन्ह 2, 3, 7, 8 हे जर चार अंक कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी आलेले असतील तर मित्रांनो ते अंक किंवा त्या संख्या कोणत्याच संख्येच्या वर्ग किंवा वर्गमूळ नसतात. काय मित्रांनो, वर्गमूळ नसतात. आणि त्याच संख्येचा गुणाकार त्याच संख्येशी झालेला असेल तर ती त्या संख्येचा वर्ग किंवा चौरस संख्या, मित्रांनो वर्ग संख्या किंवा चौरस संख्या देखील म्हटले जाते मित्रांनो. काय, चौरस संख्या. आता हे चिन्ह बघितलं तुम्ही, 2, 3, 7, 8 हे अंक वर्गमूळ संख्येच्या शेवटी असेल तर त्या कोणत्याच संख्येचा वर्ग नसतो. ज्या संख्येच्या मित्रांनो एकक स्थानी 5 असेल, काय मित्रांनो, ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 असेल त्या संख्येच्या अगोदर 2 हा असणारच. काय मित्रांनो, 2 हा असणारच. 5 हा एकक स्थानी असेल तर त्याच्या अगोदर 2 हा अंक असणारच. आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी मित्रांनो 0 असेल, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल त्या संख्येच्या म्हणजे शून्याची संख्या ही दुपटीमध्ये असेल मित्रांनो. म्हणजे एक सिंगल शून्य कोठेच नसणार आहे, आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे शून्याची संख्या मित्रांनो बघा 2500, 100 यामध्ये असणार आहे. आता यावरील मित्रांनो आपण काही उदाहरणे बघूयात, लक्ष द्या.
आता आपल्याला मित्रांनो वर्ग काढायचा आहे. किती नंबरचा काढायचा मित्रांनो? 63. 63चा काय काढायचा मित्रांनो? आपल्याला वर्ग काढायचा आहे. याची सोपी पद्धती लक्ष द्या. 63चा वर्ग काढण्याच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला 1 ते 30 पर्यंत वर्ग पाठ असणं आवश्यक आहे. बरं ठीक आहे, 30 पर्यंत होत नसतील तर ठीक आहे, 10 पर्यंत पाठ असणं महत्त्वाचं आहे. आपण इथे वर्ग लिहून घेऊया. 1चा वर्ग 1 म्हणजे 1 गुणिले 1 मित्रांनो, नाही असं नाही समजणार, लक्ष द्या. 1 गुणिले 1 1, म्हणजे त्या संख्येने त्या संख्येला गुणल्यानंतर येणार काय असतो मित्रांनो? वर्ग संख्या असते. 2 गुणिले 2 4. ह्या मित्रांनो 10 पर्यंतचे वर्ग. तर हे लक्षात ठेवा. आता आपल्याला 63 या संख्येचा आपल्याला काय काढायचं मित्रांनो? वर्ग काढायचा आहे. मित्रांनो 63 गुणिले 63 करत बसण्यापेक्षा एक सोपी पद्धत आहे, तुम्ही थोडी प्रॅक्टिस केली तर ते तुम्हाला अजून सोपी होईल. लक्ष द्या. आता आपल्याला 3चा वर्ग माहित आहे का? आपण जर पाठ केला असेल तर 3चा वर्ग मित्रांनो 3 त्रिक 9, 3चा वर्ग 9, 3चा वर्ग ते 9 घेतलेला आहे. आता काय करायचं लक्ष द्या. 6 आणि 3 सिंगल सिंगल आहेत. 6 गुणिले 3 करायचं मित्रांनो. 6 1 6, 6 2 12, 6 3 18 आणि 18ची दुप्पट करायची मित्रांनो, म्हणजे या 6 गुणिले 3 करायचं आहे. या दोघांची बेरीज 6 1 6, 6 2 18, याची दुप्पट करायची मित्रांनो. काय करायचे? दुप्पट करायचे. 18 गुणुले 18ची दुप्पट मित्रांनो 36. 36 आलं. आपल्या इथे 6 घ्यायचं मित्रांनो. किती? 6 घेतलं. 3 काय राहिला? 3 हातचा राहिला. 6चा वर्ग किती आहे मित्रांनो? 6चा वर्ग आहे 36. 36 अधिक हातचा काय राहिला आपला? 3. 36 अधिक 3 39. हा आहे 63चा वर्ग. आता आपण दुसरं गणित बघूया. आता संख्या घ्यायची आपल्याला, कोणती घेणार? 84. 84 घेतली, तुम्ही कोणती पण घेऊ शकता. 84 घेतले. पहिल्या नियमानुसार एकक स्थानी असणाऱ्या संख्येचा पूर्ण वर्ग. एकक स्थानी काय मित्रांनो? 4. 4चा वर्ग काय मित्रांनो? 16. 16ला 6, कारण 16 आहे मित्रांनो, एक राहिला हातचा, इथे एक हातचा लिहिलेला आहे, लक्ष द्या. 8 चौक 32. आता आपल्या नियमानुसार या दोन संख्येचा गुणाकार केला इथे 8 गुणिले 4, 8 चौक किती मित्रांनो? 32. काय करायचं मित्रांनो? दुप्पट करायचे आपल्याला.
दुप्पट केली, 32 गुणिले 2 होणार. दुप्पट म्हणजे मित्रांनो 2, इथे लिहितो 32 गुणिले 2 म्हणजे दुप्पट, 32 दोन्ही 64. आता 64 इथे एक आले आणि एक हातचा 65 झाले, 65ला 5 हातच्याले काय 6, एक हातचा गेला 6 राहिले, कारण 64 आणि 65, 65ला 5 हातचा राहिला 6. आता मित्रांनो 8चा वर्ग, 8चा वर्ग किती आहे मित्रांनो? 8चा वर्ग आहे आपला 64, 64 आणि 6, 64 आणि 6 70. तुम्ही मोबाईलचं कॅल्क्युलेटर यूज करून करू शकता. 84 गुणिले 84, 84 गुणिले 84 केल्यानंतर 70 56 येणार आहे, म्हणजे 7056 येणार आहे. आणि या पद्धतीने सुद्धा केलं की तुम्हाला सवय झाली की मोठ्यात मोठ्या संख्येचा वर्ग काढण्यासाठी ही पद्धत तुम्ही वापरू शकता. मित्रांनो आता आपण सगळ्यात मोठ्यात मोठ्या संख्येचा गुणाकार किंवा मोठ्यात मोठ्या संख्येचा वर्ग आपल्याला काढण्याची आपण सोपी पद्धत बघणार आहोत. उदाहरणार्थ एखादी संख्या घ्या मित्रांनो 127. 127 मित्रांनो या संख्येचा आपल्याला पूर्ण वर्ग संख्या काढायची आहे. तर 127 गुणिले 127 तुम्ही करा तुमच्या वहीवरती आणि बघा किती वेळ लागतो आणि आपल्या पद्धतीने किती वेळ लागतो, तुम्हाला समजेल की कोणती सोपी पद्धत आणि कोणती अवघड पद्धत आहे. तर लक्ष द्या, 127 काय मित्रांनो, पहिल्यांदा एकक स्थानाचा अंक त्याचा वर्ग, 7चा वर्ग किती आहे मित्रांनो 49 घेतले 9, 49 9 घेतले म्हणजे 4 हातचा राहिला मित्रांनो, इथे लिहिलेला आहे 4 हातचा. आता काय म्हणले मित्रांनो, याची दुप्पट करायची आहे, 12 एकक स्थानाचा अंक घेतला मित्रांनो आपण 12 गुणिले 7 किती झालं, 12 गुणिले 7 12 पंचे 60, 12 संग 72, 12 सत्ते 84 मित्रांनो. 84ची काय करायचं मित्रांनो, दुप्पट करायची आपल्याला. 84 दुप्पट किती येणार, बेचोक 8, 8 8 दोन्ही 16, 168 आलं मित्रांनो. आता हा हातचा याच्यामध्ये अधिक करायचा आहे, 168 अधिक 4 172 किती मित्रांनो 172 झालं, कारण ह्यात आपण अधिक 4 केलं त्यामुळे 172 झालं. 172 मधील 2 घेतले, हा हातचा गेला इथे राहिली 17. आता काय करायचं मित्रांनो, आपल्याला दुप्पट केलेली आपण संख्येची दुप्पट करून गुणाकार केलेला आहे. आता 12चा वर्ग, 12चा वर्ग किती आहे मित्रांनो 144. हा तर तुम्ही करू शकता, 12 गुणिले 12, 12 1 12 1 12, बाजूनी 24ला 4, हातच्याले 2, 12 1 12 2 14, 144. 144 अधिक 17 किती मित्रांनो, 144 अधिक 17, 7 आणि 4 11 1 हातच्याले 1 4 5 6, 100 किती मित्रांनो 61, 161 हे झालेले आपलं आपलं फायनल आन्सर. तुम्ही हे पण बघू शकता. आता दुसरं गणित घ्या मित्रांनो, एक संख्या घ्या, मनाने घ्या तुमच्या, किती घेणार मित्रांनो 100 200 215 घ्या, नाही 215 पण नको, 213 घ्या. 213 घेतलं, याच्यापेक्षा मोठी संख्याचा गुणाकार आहे, तुम्ही तुमच्या वहीवरती काढा, किती वेळ लागतो बघा. 213 मित्रांनो. आता काय करायचं आहे, 3 एकक स्थानी, 3चा वर्ग 9, 21 गुणिले 3 करायचा मित्रांनो आपल्याला. आता किती होणार मित्रांनो, 21 त्रिक 63, 63ची दुप्पट करायची मित्रांनो. इथे आपण लिहिलं नाही, पण या संख्येची काय करायची मित्रांनो, दुप्पट करायची असते, म्हणून इथे 2 लिहिले. 63 गुणिले 2 मित्रांनो, 3 2 6, 3 2 6, 6 1 6 12, 126, 126, 126ला काय करायचं मित्रांनो, इथे 6 घ्यायचं आहे फक्त आणि 12 आहे ना हातच्याला ठेवायचं आहे. आता 21चा वर्ग काढायचा मित्रांनो, कितीचा, 21चा. आता जर समजा तुम्हाला पाठ असेल तर ठीक, नाही पाठ असेल तर याच पद्धतीने तुम्ही 21चाही वर्ग काढू शकता. 21चा वर्ग काढायची पद्धत बघा, 21चा वर्ग काढायचा आहे, एकक स्थानी 1 आहे, मग 1चा वर्ग 1, दोघाचा गुणाकार बे एक बे, म्हणजे इथे समजून घ्या 2 गुणिले 1 झालं, बे एक बे, दोघांना हे आला, ह्यांची दुप्पट करायची आहे, बे एक बे दोन्ही 4, इथे काय आलं मित्रांनो 4 आलं, 2चा वर्ग 4 म्हणजे 21चा वर्ग 441, 441 काय मित्रांनो, 21चा वर्ग 441 अधिक हा राहिलेला हातच्याचा 12 अधिक 1 आणि 2 3 4 आणि 1 5 4, 453. हे झालेलं आहे आपलं सर्वात मोठ्या संख्येचा गुणाकार. या प्रकारे आपण पूर्ण वर्गसंख्या म्हणजे वर्गसंख्या काढण्यासाठी या पद्धतीचा आपण वापर करू शकतो. काय मित्रांनो, इथं उदाहरणामध्ये घ्या. आता आपण काय केलं, सुरुवातीला एकक स्थानी 7 आहे, 7चा वर्ग काय ते 7 7 49, 9 घेतली, हातच्याला ठेवले 4, 12 गुणिले 7 म्हणजे 12 गुणिले 7 त्या दोन संख्येचा गुणाकार केला 84, 84 गुणिले दुप्पट केली, दुप्पट करून आला आपलं 168, हातच्याचा राहिलेला 4 अधिक 172, 172ला आपण 2 ठेवलं, त्यानंतर आपला 17 हातच्याला ठेवला, 12चा वर्ग 144, 144 अधिक 17, 144 अधिक 17 मित्रांनो 161. अशाच प्रकारच्या गणिताच्या व्हिडिओसाठी आपले LAKSHYA KHAKI VARDI हे यूट्यूब चॅनल जॉईन नक्की करा मित्रांनो आणि शेअर करायला पण विसरू नका. आता आपण बघणार आहोत मित्रांनो वर्गमूळ, लक्ष द्या मित्रांनो. आता आपण वर्ग बघितलेला आहे, आता आपल्याला वर्गमूळ बघायचं आहे. हे लक्षात द्या, 10चा वर्ग 100, 20चा वर्ग 400. इथे पण लक्ष द्या मित्रांनो, 2चा वर्ग 4, डबल शून्य होणार कधी पण. आपण मगाशीच्या सुरुवातीच्या नियमामध्ये सांगितलं होतं, शून्य हा कधी पण एकत्र एकटा येत नसतो, तो डबल किंवा ट्रिपल म्हणजे संगतीने येतच असतो. 3चा वर्ग 9, डबल शून्य, 4चा वर्ग 16, डबल शून्य म्हणजे 1600. 9चा वर्ग बघा, 90चा वर्ग बघा, 9चा वर्ग 81 आणि डबल शून्य, 10चा वर्ग 100 आणि डबल शून्य. या प्रकारे हे लक्षात ठेवा, हे आपल्याला या गणितामध्ये उपयोगाला येणार आहे. हे काय मित्रांनो सगळ्यांना माहीत असतं, पण आपण तुम्हाला समजण्यासाठी असं फळ्यावरती लिहिलेलं आहे. आता आपल्याला मित्रांनो एक संख्या दिली, कोणती संख्या आहे, 39 69. काय मित्रांनो, 39 69, 3969. आता ही संख्या यामध्ये कोणत्या संख्येच्या मध्ये येते हे बघायचं आहे. कोणत्या संख्येमध्ये येते मित्रांनो, 3969 आहे. 3900, 3900 म्हणजे 2000, 3600, 4900 म्हणजे मित्रांनो काय करते ह्यांच्यामध्ये येते मित्रांनो, म्हणजे 60 आणि 70च्या मध्ये येते. 60 आणि 70ची गिनती कशी आहे मित्रांनो, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70 अशा प्रकारे आहे. परंतु मित्रांनो ह्याच्या एक एक स्थानीचा अंक जर सोडला, ह्याच्या सुरुवातीला काय मित्रांनो 6, सर्व ठिकाणी 6 आहे म्हणून तुम्ही 6 घ्या, अजून एक 6 घ्या. समजलं? आता आपल्याला मित्रांनो काय मिळालं, ही संख्या कोणाच्या मध्ये आहे त्याद्वारे आपण 6 एकक स्थानी म्हणून 6 घेतलं. आता काय करायचं मित्रांनो, हा जो शेवटचा 9 अंक आहे ना मित्रांनो 9, हा 9 कोणत्या वर्गसंख्येच्या एकक स्थानी आहे हे बघायचं आहे. आता इकडे लक्ष द्या, 1चा वर्ग किती आहे मित्रांनो 1, 2चा 4, 3चा 9, 4चा किती आहे मित्रांनो 16, 5चा 25, 6चा 36, 7चा किती आहे मित्रांनो 49, 8चा 64, 9चा 81 आणि 10चा मित्रांनो 100. हे तुम्हाला समजलं असेल तर मित्रांनो काढतो. आता इकडे लक्ष द्या, 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा आपल्याला समजलं. इथे काय म्हटलं मित्रांनो, एकक स्थानी जो अंक आहे, आता 3969च्या एकक स्थानी काय मित्रांनो 9 आहे. या 9 हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे? 3चा वर्ग 9, एकक स्थानी 9 आहे म्हणून इथं आपण 3 घेतलं. समजलं? आता मित्रांनो 9, 8, 7, 7च्या एकक स्थानी सुद्धा मित्रांनो 7च्या वर्गसंख्येच्या एकक स्थानी काय मित्रांनो 9 आहे म्हणून आपण इथे 7 घेतलं. तर मित्रांनो 63 आणि 67 या दोन्हीपैकी हा एकाचा वर्ग असणार आहे. तर आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, आता 67चा आपण वर्ग काढूया. 67चा वर्ग काढण्यासाठी मित्रांनो काय करावं लागेल आपल्याला, मगाशीची पद्धत आपली वर्ग काढण्याची आपल्याला चेक करायचा आहे मित्रांनो. आपला इथं बी दुसऱ्या प्रकारे एक प्रकारे प्रॅक्टिसच होणार आहे. आता 7चा वर्ग, 7चा वर्ग काय मित्रांनो 49, 49ला 9, हातच्याले 4, ह्याची दुप्पट करायची मित्रांनो. 6 7 42, 42 आणि 42 किती मित्रांनो 84, 84 आणि 4, 84 4 88, 88ला 8, हातच्याले 8, 6चा वर्ग 36, 36 आणि 8 44. म्हणजे हा आहे का मित्रांनो इथे नाही, म्हणजे हा वर्ग नाही. आता हा चेक करायचा आहे. जोपर्यंत आपल्याला 3969 संख्या मिळत नाही तोपर्यंत आपल्याला आपलं उत्तर मिळालेलं नाही. 3चा वर्ग काय मित्रांनो, 3चा वर्ग आहे 9, ह्यांची दुप्पट करायची मित्रांनो. 6 त्रिक 18, 8 1 18 2 36, म्हणजे 18ची दुप्पट केली, यांचा गुणाकार करून त्याची येणाऱ्या संख्येची दुप्पट करायची आहे. 6 त्रिक 18, 8 1 18 2 36, 36ला 6 हातच्याले 3, 6चा वर्ग किती आहे मित्रांनो 36, 36 आणि 3 39. मिळालं का मित्रांनो आपलं उत्तर? म्हणजे हे उत्तर चुकीचं आहे आणि हे आपलं उत्तर आहे, म्हणजे आपलं 63 उत्तर बरोबर आहे.
तर मित्रांनो लक्ष द्या, 2116, 2116. आता या संख्येचं काय मित्रांनो, या संख्येचा आपल्याला वर्ग कोणता आहे हा काढायचा आहे. हे वर्गमूळ आहे मित्रांनो. आता आपल्याला ह्याचा वर्ग काढायचा आहे, वर्ग मूळ काढायचा आहे मित्रांनो. मूळ काय काढायचं आहे? मूळ काढायचं आहे. तर मित्रांनो आपण मागाशी बघितल्याप्रमाणे 2116 या संख्यांमध्ये कोणत्या संख्येच्या मध्ये येतो? तर मित्रांनो 2116 मित्रांनो याच्यामध्ये येतो. कशाच्या? 1600 आणि 2500च्या, म्हणजे 40च्या आणि 50 या संख्येच्या मध्ये येतो. तर 40 पासूनची सिरीज बघा मित्रांनो, 41, 42, 43, म्हणजे एकक स्थानचा जर अंक सोडला दुसऱ्या स्थानी काय मित्रांनो 4ची सिरीज आहे, म्हणजे आपल्या सुरुवातीला असणार 4, 2 4 घ्यायचे. एकक स्थानी काय मित्रांनो 6, याच्यामध्ये बघायचं आहे ज्या एकक संख्येच्या एकक स्थानी 6 आहे ती संख्या इकडे घ्यायची आहे. 6 कोणाच्या मागे आहे मित्रांनो? 4, 44 तर असू शकणार 6च्या मागे, म्हणजे 6 जवळ 36, इथे पण 6 आहे, म्हणजे सॉरी कोणाच्या मागे मित्रांनो 6च्या मागे. घेतला आपण 44 किंवा 46 ही संख्या वर्ग संख्या असणार आहे. आता आपल्याला चेक करायचं आहे मित्रांनो, 4चा वर्ग एकक स्थानी 4 आहे, 4चा वर्ग 16, 16 6 हातचाली 1, 4 चौक 16, 16 16 32 आणि 1 33, 33 आलं, हातचाली राहिले किती मित्रांनो 3, 4चा वर्ग 16 आणि 3 19. हे आपलं उत्तर आहे का मित्रांनो? नाही. आता हे बघा, हे चेक करायचं आपल्याला 6, 6चा वर्ग काय मित्रांनो 36, 36ला 6 हातचाली 3, साईन चौक 24, 24 आणि 24, 24ची दुप्पट केली 48, 48 आणि 3 51, 51ला किती 1, हातचाली 5, 4चा वर्ग 16, 16 आणि 5 21. समजलं का मित्रांनो? हे आपलं आहे फायनल आन्सर. कोणतं? 46, म्हणजे हा 46ची वर्गमूळ संख्या आहे. तर मित्रांनो हे झाले अवघडातील अवघड गणित. आता आपल्याला काही अपवाद बघायचे आहेत मित्रांनो. याच्यामध्ये मित्रांनो बघा, इकडे बघा, आता 125 या संख्येचं काय काढायचं मित्रांनो आपल्याला? वर्ग काढायचा आहे. 125 तुम्ही कसं काढणार आता? सोपी सिरीज वाटणार, 125 गुणुले 125 असं करत बसणार, खूप वेळ लागणार मित्रांनो. त्यापेक्षा लक्ष द्या, 5 ज्या संख्या एकक स्थानी मित्रांनो 5 आहे त्या संख्येसाठी सोपी ट्रिक आहे. 5 जर एकक स्थानी असेल तर 5च्या काय करा मित्रांनो, 5 5 25 झालं. 12 गुणुले 12च्या पुढील संख्या मित्रांनो काय करायचं इथे, 12च्या पुढील संख्या, 12च्या पुढील संख्या कोणत्या मित्रांनो 13, 12 गुणुले 13 करायचं आहे. बघा 12 गुणुले 13, 12 1 12, 12 24, 12 3 36, 36ला 6, हातचाली 3, 12 1 12 3 15. अशा प्रकारे पण तुम्ही करू शकता किंवा 12चा वर्ग डायरेक्टली घेऊ शकता. 144 म्हणजे 12 गुणुले 12 आपल्याला मिळालं, अधिक 13, 4 आणि 3 6, 4 आणि 3 नाही मित्रांनो थांबा, 12 गुणुले 12 मिळालं ना, म्हणजे 12ची आपल्याला सिरीज घ्यायची होती. 12 4 आणि 2 6, 4 आणि 1 5, 1 156 असंही मिळू शकतं आणि 12 गुणिले 13 असंही मिळू शकतं. आता आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्टली 156 लिहायचं आहे. हे आपलं झालं कुणाचा वर्ग मित्रांनो, 125चा वर्ग. काय करायचं आहे फक्त आता इथं दुसरी संख्या घ्या, आपण घेऊ 225. ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 असतो त्या संख्येला 5चा वर्ग 25. आता काय करायचं आहे, 12 गुणिले डायरेक्टली त्याच्या पुढील संख्येशी त्याला गुणायचं आहे. 12 गुणिले 23, 22 गुणिले 23, सॉरी मित्रांनो 22 गुणिले 23. तर 22 गुणिले 23 करायचं आहे. 22 एक 22, 22 दोन्ही 44, 22 त्रिक 66ला 6 47 6, 22 एक 22, 22 दोन्ही 44 आणि 6 50, 506 ह्याच्या अगोदर ते लिहून टाकायचं आहे. हे याचा आन्सर आणि हे याचा आन्सर. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि सोप्यात सोपी ट्रिक मॅथ्सच्या ट्रिकसाठी आपलं LAKSHYA KHAKI VARDI हे यूट्यूब चॅनल जॉईन नक्की करा. कारण मित्रांनो नवीन भरतीची सुरुवात ही लवकरच होऊ शकते, त्या अनुषंगाने सरकार पावले उचलत आहे. तुम्ही तयारीत राहाल तर वर्दीचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. जय हिंद.